राजकीय, सामाजिकसह सर्व क्षेत्रात आघाडीवर असलेल्या करवीर तालुक्यातील वडणगे इथल्या सुभाष ग्रुपनं युवा सक्षमीकरणाचं काम आदर्शवत आहे, असं प्रतिपादन आमदार सतेज पाटील यांनी केलंय. वडणगे इथं नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती, लोकनियुक्त सरपंच सचिन चौगले यांच्या कारकिर्दीस वर्षपूर्तीनिमित्त सुभाष ग्रुपच्या वतीनं आयोजित कार्यक्रमाच्या सांगता समारंभात ते बोलत होते.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती, लोकनियुक्त सरपंच सचिन चौगले यांच्या कारकिर्दीची वर्षपूर्ती यानिमित्त सुभाष ग्रुपच्या वतीनं विविध उपक्रम आणि स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ आणि विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या मान्यवरांचा गौरव असा संयुक्त कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाला आमदार सतेज पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य BH Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात सरपंच सचिन चौगले यांना सरपंच पदाच्या यशस्वी वर्षपूर्तीनिमित्त प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांना PhD पदवी मिळाल्याबद्दल तसंच प्रवीण चौगले, संजय पवार वाईकर, दत्तात्रय मासाळ, दीपक भरगे, बाळासाहेब काटे, सुमन चौगले, जितेंद्र सावंत, सर्जेराव नावले, BD Chechar, KD Harale, Sampada Nangare, Asmita Nangare, Vaishnavi Sankpal, Sanjay Dinde, Babaso Misal यांना त्यांच्या क्षेत्रातील उल्लेखनीय यशाबद्दल गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी सुभाष ग्रुपच्या कामाचं कौतुक केलं, तसंच ग्रामपंचायतीसाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी BH Patil, प्राचार्य महादेव नरके, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, जिल्हा परिषद सदस्य राहुल पाटील यांनीही विधायक दृष्टिकोनातून काम करणाऱ्या मंडळांच्या कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. सरपंच सचिन चौगले यांनी आपल्या राजकीय जडणघडणीत सुभाष ग्रुपचा मोठा वाटा असल्याचं सांगत कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी क्रिकेट स्पर्धेतील विजेता संघ सूर्या स्पोर्ट्ससह उपविजेता संघ मालिकावीर आणि 22 सामनावीरांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला करवीर पंचायत समितीचे सभापती Rajendra Suryavanshi, Nilesh Narute, SB Patil, KS Patil, Ravindra Patil, Balasaheb Patil Savalekari, Keval Singh Rajput, Prakash Patil, MJ Patil यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, वडणगे सोसायटीचे संचालक, शाहू पतसंस्था, जय किसान क्रीडा मंडळ, जय किसान दूध संस्था, BH दादा युवा मंच, ग्रामविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.